अरे बापरे, काय कंबळलं दुखून राहिलं रे बा. काल ह्या सुनीनं धरून धकावूनच दिलं. हा पार कंबळ लटकून गेली बापा. झेंडूबाम लावला तरी काही असर नाही होऊन राहिला. कंबळलंच लटकून दिलं बाबा पूर्ण. एवढी दुखून राहिली कंबर, उठणं बसणं मुश्किल होऊन राहिलं रे बापा. पकडू पकडू उठा लागते आणि पकडू पकडू बसा लागते. हा हे पोट्टोही कामावरून आला नाही अजून. हा याले म्हणतो का बा पाय रे बा, आता बायकोनं मले फेकलं धकावलं, हा ना पार कंबळलं लटकून टाकलं माया. त्याला येऊ तर दे, अजून आलाच नाही तो कामावरून.
काहून आहे आज इकडे खोलीमध्ये बसली? आज नाही गेली काय त्या गोदाबाईच्या घराकडे? हा, नाही तर रोज कामावरून येताना त्या गोदाबाईच्या घराकडे बसली राहतो, तर आज दिसलीच नाही तिथं. घरी आलो तर घरी पाहून राहिलो, इकडे तिकडे कुठंच नाही दिसली तू. काहून काय झालं इकडे बसली?
काही नाही रे दादा, आज अशीच बसली मी इकडे. आज कुठंच नाही गेली, आज दिवसभरापासून घरीच होती.
काहून काय झालं बाई तुले? हा, काही तब्येत गिब्येत खराब आहे का? हा, दिवसभरापासून होती, नाही तर तू तर कधी दिवसानं घरी राहत नाही. हा, काहून तब्येत गिब्येत खराब होती काय? आणि आवाज काहून तू असा येऊन राहिला दबल्या दबल्यासारखा, लढल्या लढल्यासारखा?
काही नाही रे दादा, काही नाही झालं, राहू दे. फालतू सांगन तर फालतू तुमच्या नवऱ्या बायकोचे झगडे होईन आणि अजून तोही मलाच बोलशील. राहू दे, काही नाही झालं.
काहून काय झालं? हा, काही झालं काय तुमच्या दोघीमध्ये? हा, सांग मला काय झालं तर.
काही नाही झालं रे, काही नाही झालं. चल तिकडे हॉलमध्ये बसून TV पाहू, चल.
नाही, तू म्हणून राहिली ना आता, त्या म्हटलं ना आता का बा सांगन तुले तर अजून तुमच्या नवऱ्या बायकोचे झगडे होईल. हा, सांग मला काय झालं तर. काही झालं असेल तर सांग. हा, तशी ते लय टेटर आहे, नेहमी तुला बोलत राहते. हा, सांग लवकर, काही झालं असेल तर मला सांग लवकर, मी पाहतो तिले काय आहे तर.
काही नाही झालं रे बाबा, काही नाही झालं. तुला सांगून राहिली ना, काही नाही झालं.
आणि मग ते कमरेवर हात ठेवून कोण बसली तू? हा, ते कमरेवर हात ठेवून कोण बसली? हा, ते झंडूबाम या बाजूनं. हा, कोण काही कंबर गिंबर लचकली आहे काय तू? हा, कुठं पडली गिडली काय तू? हा, तिनं गिनं धकाव धुकाव केलं तुले? हा, सांग ना, काही झालं असेल तर सांग मला.
काही नाही झालं रे, काही नाही झालं. तुला सांगून राहिली ना, काही नाही झालं. अशीच ते थोडी थोडी कंबर दुखून राहिली, हा बस तेवढंच आहे, म्हणून ते झेंडूबाम लावून राहिली होती. काही नाही झालं, चल हॉलमध्ये चल तिकडे.
थांबून जाय मग, तू तशी सांगत नाही ना, मी तिलेच विचारतो मग डायरेक्ट काय झालं तर. हा, थांब आता, तू तू तर तशी सांगायची राहिली नाही, तिलेच जाऊन विचारतो ना मी काय झालं तर.
अरे राहू दे रे दादा, राहू दे ना माय, काही नाही झालं ना, काही नाही झालं. हा आता त्याच्यात माहीत गलती होती, हा मलाच बोलली ना ते खर्यासाठी, हा त्याच्यावरूनच भनकलं आमचं. राहू दे ना आता, तू काय लय भांडतं तिच्या संग फालतू. हा अजून ते टेटरपणा करन आणि अजून ह्या भांडण तिच्या संग. चाल बापा जाऊन पाहतो.
तू इथं भांडे घासून राहिली काय? हा, इकडे तिकडे पाहून राहिलो मी, आवाज देऊन राहिलो तर काय आवाजही नाही द्यायला तयार आहे तू? हा,
तर कामं करून राहिली होती ना मी. हा, इकडे कामच करून राहिली होती, काय रिकामी थोडी बसली होती मी. हा, काय आवाज ते एक तर टीव्हीचा भो भो, ते गाणे न फाणे चालू आहे, काय आवाज येते? हा, इकडे नाही येता आलं तुम्हाला? हा, सकाळपासून ते कामं तसेच पडले आहे ना. हा, एवढा मोठा गराटा पडला होता इथं, ते कपडे धुईधाय केले, ते भाजीचं अन पंदाना पुंदाना सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं. हा, झाडझूड करून ठेवली. आता हे भांडेच घासायचे राहिले, भांडे घासतो ना. आता येऊनच राहिली होती तिकडे घरात. हा, आता काय भांडे नाही घासू म्हणता तुम्ही? हा, दिवसभर आता बाहेरचे कामं करा आणि घरात आल्यावर घरात पूर्ण पसाराचा पसारा पडला राहते. हा, एकाही कामाला हात नाही लावत कोणी, सगळे मलाच करा लागते.
घास ना तर भांडे, ते भांडे आता तू नाही घासन तर कोण घासन? का आता ते भांडे घासासाठी दुसरी बायको आणू आता मी?
आणून पाहा ना दुसरी बायको, टिकत टिकन तर मला सांगा. हा मीच होय म्हणून टिकली ते इथं. हा मीच होय म्हणून टिकली तर तुमच्या इथं, नाही तर कोणी दुसरी टिकलीच नसती, महिन्याभरात पळाली असती वापस. बाहेरचे कामं करा आणि घरातले कामं करा, दिवसभर हळहळ तिथं वावरात कामं करा लागते. हा उन्हातानात सोला सोंगणं, गहू सोंगणं, कापूस येचाल जाणं. हा ऊन नाही पाहा लागत ना पाऊस नाही पाहा लागत, दिवसभर तिकडे बाहेर कामं करा आणि संध्याकाळी आला का संध्याकाळी इकडे कामं करा. हा सारा पसाराचा पसारा पडला राहते. असं नाही का बा एखाद्या कामाला हात लावा म्हणून.
अशी कामचोरच आहे तू, तुला थोडंसंही काम वाटलं तर दिवसभर पुरवतं तेवढंसं काम. हा पण मुजुऱ्या करायला एकच नंबर आहे. मुजुऱ्या तर अंग अंगात भरल्या आहे तिच्या रक्तासारखं.
हा आता मुजोऱ्या तर माझ्या अंगातच राहील ना, तुम्हीच तसे आहे तर मग म्हणून मला करा लागते मुजोऱ्या.
आणि त्या आईले काय झालं? हा आईले काय झालं? हा तिला विचारून राहिलो काय झालं व काय झालं व. हा काही सांगूनच नाही राहिली ते. हा म्हणते तुला जर सांगन तर फालतू नवरा बायको भांडणं होईन म्हणते तुमचे. हा काहून काय झालं, काही झालं काय तुमचं आज?
विचारा ना तुमच्या साईले. हा जा विचारा ना तुमच्या साईले, ते सांगते तुम्हाला बरोबर काय झालं तर. मोठे आले इथं मला विचाराले केल्या असं ना तिनं चुकल्या थोड्याशा तुमच्याजवळ आल्याबरोबर. हा काही चुकल्या गिकल्या नाही केल्या काय तिनं?
तोंड सांभाळून बोल थोडीशी, तोंड सांभाळून बोलत जाय. हा चुगल्या कर काय चुगलेलं दिसून राहिली काय ते तुले? हा फक्त तिनं सरक्यानं विचारूनच राहिलो मी, काही झालं काय तुमचं तर सांग म्हणून. हा तर त्याच्यातही तू म्हणता तिला विचार.
अरे राहू दे रे पोरा पांड्या, राहू दे मग. हा राहू दे, काही नको बोलू तिले, माहीच गलती आहे सगळी. हा माहीच गलती आहे, काहीच नको बोलू तिले.
नाही आई तू नको बोलू आता. तिला मगांपासून सरक्यानं विचारून राहिलो, सांगूनच नाही राहिली ते. हा उलट्या माझ्याच संग मुजोऱ्या करते. हा घरी कामं पडले राहते, बाहेर कामं पडले राहते. हा कोण करेन हे कामं तर? हा हे नाही करेन तर कोण करेन कामं? हा कामं नाही करायचे होते तर मग लग्नच नाही करायला पाहिजे होतं. हा इथे म्हणजे काय घरचे कामं करायला जीवावर येऊन राहिले काय? ते भांडे घासणं, झाडझूड करणं, स्वयंपाक करणं. हा इनमिन काय तिघच जण आहे ना आपण, तिघच जणांचे कामं भारी होऊन राहिले आता इले.
अहो तिघ जण म्हणता, तिघ जणांचे कामं किती होते? हा लोक म्हणून का बा 7-8 लोक राहते का इथं, एवढे सारे कामं निघते म्हणून. हा काय होईल, सकाळी नाश्त्याचे भांडे, दुपारचे भांडे, संध्याकाळचे भांडे. हा आणि एका कामाला मामीची हात नाही लावत, पूर्णच्या पूर्ण कामं मलाच करावं लागते. दिवसभर घरी राहिली असते मी तर काही विषय नाही आहे. हा पण इथं तर घरचे कामं करावं लागते ना, बाहेरही जावं लागते. असंही नाही का बा घरचेच कामं करत राहा, बाहेर जायची गरज नाही. ते ते तर निवड नाही पडत मग तुमचा सोय नाही लागत मग हप्त्याची, कामाला नाही गेलं म्हणजे.
हो काय म्हणजे काय तुझ्या मायबापाच्या घरी तर बल्ली धनासेटच होती तू, गोष्टी अशा सांगून राहिली. घरचे कामं करायला नोकरच ठेवले ते त्या बापानं.
ठेवते मायबाप नोकर, तुमच्यासारखा नाही आहे.
हो काय तुमच्यासारखा नाही आहे वाले. हा जात होती ना जंगलामध्ये तर मोठ्या मोठ्या मोड्यात आणत होती इंधनाच्या. हा चूल पेटवाले. इथं तर आयता तुला सिलेंडर भेटून राहिला, चूल नाही फुका लागत ना काही नाही. हा तरी माजून गेली.
तेच बरं होतं, चुलीवर स्वयंपाक करा लागे, हा काळ्या आणा लागे, इच्छासारखं तर एवढं हळहळ काम तर नाही करा लागत.
ते नको सांगू तू मला, पहिले हे सांग काय झालं. हा आई तिथं झेंडूबाम घेऊन बसली. हा कंबर चुरून राहिली होती. हा कंबर दुखते कंबर दुखते लढल्यासारखं तोंड करून ठेवलं तिनं. हा काय झालं तुमच्या दोघाचं?
विचारा ना तुमच्या साईले, विचारा ना काय झालं तर.
राहू दे ना रे दादा, राहू दे ना. काय तू ते एकाच एक एकाच एक गोष्ट सांगून राहिला. हा काय झालं आणि काय झालं, राहू दे, जे झालं ते झालं, राहू दे आता.
फालतू आता ह्या एकाच गोष्टीचा पसारा नको लावू.
थांबून जा, मी सांगतो आता तुम्हाला. मला विचारून राहिले मगांपासून काय झालं आणि काय झालं आणि काय झालं म्हणून. हा, तर दिवसभरापासून तुमची आई तंबाखू ते चुना ते खर्रे वर्रे खात राहते. हा, आणि ते पूर्ण इकडे तिकडे इकडे तिकडे सारा घरभर फेकते. हा, त्याचा कचरा. हा, आणि जिकडे तिकडे पाहा तर थुक थुकठाक करत राहते पचपच. हा, तर मी बोलली त्याच्यासाठी, म्हटलं तुम्ही हे घरात दलिंद्री करता, हा बाहेर खा, बाहेर अलग अलग थुका आणि मग घरात या. हं? तर घरात घरात कचरा करते, त्याच्यासाठी बोलली तर मग मुजुऱ्या करे माझ्या संग, तर झालं आमचं थोडंसं.
तर बेटा मग हिनं मला थोडंसं चांगल्यानं नाही सांगायला पाहिजे होतं काय? हा, माझ्या कंबळला धरून लात मारली हिनं, माझ्या कंबळला धरून लात मारली आणि त्या तिकडे जाऊन पडली दादा त्या धडीवर, पार कंबळला लचकून गेलं. हा, उभं राहणं नाही होत बराबर मायकून आता.
कंबळलं धरून लात मारली काय होती? हा हा एवढी हिंमत झाली ती तू माईले कंबळलं धरून लात मारून राहिली? हा थांबून जाता तू, थांब थांब, त्या कंबळलं धरून लात मारतो आता मी.
मारा ना तर मारा, त्याच्यासाठी आणलाय की नाही मला. हा, दिवसभर बाहेरचे कामं करतो, घरातले कामं करतो. हा, आणि थोडंसं काही कोणाला बोललं तर तुमचा मारही खातो. हा, त्याच्यासाठी आली मी इथं लग्न करून.
मुजोऱ्या करते का आणि हिची बहीण हे?
अरे बापरे, पडलं रे बा म्हणजे पडलं पडलं.
अरे, मुजोऱ्याच करून राहिली मगांपासून. हा ते सांगून राहिलो सरक्यानं ऐकतच नाही. हा अशी कशी लात मारली त्या माझ्या आईले? हा घे ना आता, आता तुझ्यावर बसली ना लात, आता कसं वाटून राहिलं?
पडली रे बा, लचकली कंबर लचकली. मारून टाका ना मला. हा, एकच लात मारायची होती, मारून टाका ना, पूर्ण खतमच करून टाका ना मला. याच्यासाठी आणलं ना तुम्ही मला लग्न करून. हा, मारून टाका, खतम करून टाका मला.
हा जास्त मुजोऱ्याच नको करतो माझ्या संग. हा तुला माहित आहे ना ते खर्रा खाते, इकडे तिकडे थुकते. हा थोडंसं समजून घ्यायचं, म्हातारा आहे. हा समजत नाही का तुले? हा तू मुजोऱ्या करतो, झगडे भांडणं करतो फालतू.
तर मग मग त्याला समजायला नाही पाहिजे का इकडे तिकडे काऊन थुकाव म्हणून? हा, इकडे तिकडे थुकणं हे ते मला काही पसंत आहे नाही तो गिद्दाडा. हा, ते तसा गिद्दाडा काही आवडत नाही मला. हा, मग तुम्हाला त्याला तेव्हा किती वेळा सांगितलं, हा नका खात जा बा, खान तर बाहेर खाऊन तिकडच्या तिकडे खाऊन येऊन जात जा. हा, तर घरात फेकपाक करते, घरात थुकताक करते. हा, मग आता त्याच्यासाठी बोलली तर काही गलत केलं काय मी?
काही करे ते. हा म्हातारा आहे. हा म्हाताऱ्या लोकांसंग काय असं वागा लागते काय? हा तू समजलं नाही पहिले? हा लक्षात ठेवतो आता. हा सांगितलं नाही म्हणशील नाही तर. हा लय वेळचं पाहूनच राहिलो, किती दिवसापासून, हप्त्याभरापासून चालूच आहे घन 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 घन. इथं पन्नी फेकली, इथं चुन्याची डब्बी फेकली, हा इथं तंबाखू फेकला, हा इथं हे असं झालं आणि तिथं ते तसं झालं. हा निरा तोंडच वाजून राहिली तू, हप्त्याभरापासून ऐकूनच राहिलो मी. हा कामं नाही समजत तुला तेवढे.
हा काय, म्हणजे तुम्हाला ते चांगलं वाटून राहिलं काय मग पूर्ण घरात इकडे तिकडे फेकते तर? हा, काल ते बाजूची बायको काय म्हणे मला, हा तू कचरा टाकला तिनं अंगणात, त्याच्यासाठी बोलली मी. हा, काय म्हणे तुझ्या घरचं पाहून घे ना म्हणे पहिले. हा, मीरा गिद्दाडा तर राहते म्हणे, घरात उभं राहूशा नाही वाटत म्हणे. हा, एवढा गिद्दाडा करून ठेवते म्हणे तुझी सासू, आणि मला सांगून राहिली म्हणे साफसफाईचं. हा, मग पाहून घ्या बरं लोक कसे बोलून जाते.
बोलू दे लोक, काही बोलू दे, मला फरक नाही पडत लोकांचं. काय ते लोक लोक येते का आपल्या घरचं पुरं करायला?
हो काय, हा माझी गलती नसताना तुम्ही मला मारलं. थांबून जा आता, आता माझ्या भावालेच बोलावतो ना मी, फोनच लावतो ना त्याले, सांगतो ना त्याले तुम्ही ना मारलं म्हणून मला.
बोलाव ना, बोलाव ना, बोला बोलाव त्या भावाले, त्या भावाले बोलावता, पूर्ण खानदानाले बोलाव ना. हा मी का भेतो काय त्याले? त्याले कुताडतो. हा माझ्या डोक्शा फोक्षात घुसलं तर. हा बोलावून देईल. हा मॅड समजून राहिली का तुम्हाला?
पाहून घ्या आता, मॅडगीड करू नका, सांगून राहिली तुम्हाला, नाही तर बलावूनच घेऊन मी माझ्या भावाले. हा भेटा ना मग, मग कसे लपता तो बोलते तर मग कसे म्हणता आता नाही करणार, गलती झाली हे न ते. हा लाव काय फोन?
लाव ना फोन, लाव ना. मी सांगतो ना त्याले कोणाची गलती आहे म्हणून. हा तूनच पहिले मारलं ना माया आईले. हा सांगन ना मी त्याले, बोलाव ना.
त्याला माहिती आहे तुमची माय कशी आहे तर, तुम्ही किती सांगा तरी त्याला माहिती आहे कोण कसं आहे तुमच्या घरचं तर.
हा केल्या असं नाही त्या चुगल्या. हा चुगल्या केल्या असं नाही त्या तिकडे, म्हणून तर माहित आहे त्याले. हा नीरा चुगल्या करत राहतं ना तिकडे, जाता वावरात तर तिकडून फोन लावतं. हा बोलत राहतं दिवसभर त्या घरच्या संग, तर मग माहीतच राहील ना त्याले.
राहू दे ना रे दादा, राहू दे ना, काय लय फालतू झगडा भांडणं करतं, राहू दे, माई गलती झाली. हा मला आलं लक्षात. फालतू कसं आहे, माहीत चुकलं त्याच्यात, नाही खायला पाहिजे म्या तंबाखू फंबाखू. हा माया चांगल्यासाठी सांगून राहिली होती म्हणा, माया नंतर लक्षात आलं, माया चांगल्यासाठी सांगून राहिली होती ते. हा तंबाखू नाही खायला पाहिजे, खरा नाही खायला पाहिजे, कॅन्सर फॅन्सर होते. हा म्हातारपणात आजार लवकर होते आणि रिकव्हरी व्हायला टाईम लागते. हा माहीत चुकलं दादा, त्याच्यात राहू दे, काही नको बोलू तिले.
पाहून घे. हा एवढं करू नाही, एवढी काल भांडू नाही माई आई तुझ्या साईडनं बोलून राहिली.
तर मग मी काय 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 गलत केलं काय त्याच्या संग? हा काही गलत केलं काय? त्याला त्याच्या चांगल्यासाठी सांगितलं ना. हा मी काय माई काय दुश्मन आहे का ते का मी राग करून द्यायचा? हा त्याच्या चांगल्यासाठी सांगितलं मी तंबाखू खर्रे खाणं बंद करावं म्हणून, पण ऐकते कुठं त्या?
माही गलती झाली रे बाबा, पोरा पांड्या, माहीच गलती आहे. हा ते मला माया चांगल्यासाठी सांगून राहिली होती. हा माया लक्षातच नाही आहे. मी म्हणून चला बा, आपला शौक आहे, आपला अंबल आहे, तर कसं आहे खर्ऱ्याची तंबाखूची एकाएकी आदत सुटत नाही. हा तर आठवण अशी आहे. हा राव पाव राव पाव खर्राच खायची इच्छा आहे तर खाऊन घेऊ मी. बसणं उठणं होई नाही बराबर, उठाचा कंटाळा आहे तर तिथं ठोकून देऊ बाजीवरूनच. हा लय डाव टोके ते मला, पण कसं आहे जाऊ दे आता, झालं ते झालं, आता लक्षात आलं. आतापासून मी खर्राही नाही खात, तंबाखूही नाही खात. हा जे आहे ते सगळं फेकपाक करून ठेवून देतो, काहीच नाही खात आता मी.
मग तुम्हाला तेच तर म्हणू मम्मीजी, काय तुम्ही ते तंबाखू फंबाखून खर्रे न फर्रे खात राहता, फालतू कॅन्सर कॅन्सर होऊन नाही. हा आणि मग बसून राहून बाजीवर, आता जसं घुमणं फिरणं होऊन राहिलं सगळं बनवून नाही. हा खाणं पिणं बंद होऊन नाही, तुम्हाला खाता पिता नाही येणार माहिती आहे. मग तुम्हाला कसे पेशंट आहे तर कारण त्या पक्याची मोठ्या इले पाहिलं नाही का तुम्ही?
हाव मा बाई, पाहिलं काल तिचाच फोन आलता, तेच सांगे मले बाई म्हणे मला त्रास होते म्हणे. हा तर पण खाणं पिणं होत नाही म्हणे, नीरा ते पाणी न नारळाचं पाणी, हा आणि वरणाचं पाणी असं तसंच प्या लागते म्हणे. हा तर आता मी बंद करतो मा बाई, बंद करतो आता. राहू दे रे पांड्या, काही बोलू नको तिने, मा चांगल्यासाठी सांगितलं तिनं मला.
मग तूच तर म्हणतो ती आई मले. हा तूच तर म्हणतो ती का बा असं असं झालं म्हणून. हा ना तर मी बोलून राहिलो तर त्याच्यात अजून हे तू म्हणून राहिली. आता ते तंबाखू खार्याचं तर मी तुला पहिल्यापासून सांगू, पण आता शौक आहे सुटत नाही तर काय बा खातं तर.
नाही आता नाही, आता मी बंदच करतो मा दादा, आता बंदच करतो. आता खर्रा पाणी खातच नाही मी, काहीच नाही खात आता, सगळे शौका पाणी सगळे बंद. हे काय सगळे दारू फारू तंबाखू खर्रे यानं कसं आहे मा दादा, आपलंच नुकसान होते. हा आपलंच शरीर खराब होते. आपलं तात्पुरतं आपल्याला चांगलं वाटते, आपला अंबल राहते तर. हा पण याच्यात पूर्ण आपलंच नुकसान आहे. आता बंदच करून टाकतो मी, खातच नाही आता काही, सगळं बंद.
मग तुला ते तर पहिलेपासूनच सांगू आई, मी पहिल्यापासूनच सांगू नको खात जाऊ, बंद कर. हा तू कुठं ऐकत होती?
आता ऐकतो ना मग दादा, आता ऐकतो, आता ऐकतो, आता नाही खाणार, आजपासून बंद.
चला चांगलं झालं बा मग, चाल चांगलं झालं मग कालच्या गोष्टीतून तर. हा झाल्या तुमच्या मारापिटी तर चांगलंच झालं मग. हा अर्रा अर्रा हे ते शॉप पाणी तर बंद झालं ते.
हो ना दादा, बरं झालं. ते बोले बोले पण मला काही समजे नाही. हां, काल तर तिचाही फोन आला तर ते म्हणे भाई वाक्य होते मा बाई म्हणे काही खात पेत नको जात जाऊ म्हणे बा. मी म्हटलं नाही बापा, बंदच करतो आता.
चल मग, फालतू आलो इकडून तिकडून कामं धंद्यावरून तर तुमच्या कटकट ऐका लागते. करा कामं आता दोघी मिळून आणि जाऊ द्या मला. हो तुम्ही आता फ्रेश तिकडे.